कोण आहे हे सगळे? आपल्याकडे पैसा आहे तोपर्यंत जवळ येणारे लोक आहेत. जवळी चळनगा तोवरी म्हणती माझा, मानिती लहान थोर देह सुखाची या काजा. एकदा का इंद्रिय मावळली आला बागू लाजा. म्हणजे जे कोण पैसा आहे तोपर्यंत आपलं चांगलं आहे, जोपर्यंत सगळे जवळ येतात. आपल्या जवळ आपले वाईट दिवस आले की आपल्या जवळ कोणी येत नाही. आणि आपण म्हणतो हे चांगलं आहे ते चांगलं आहे, हे आमच्या जवळचे, तर आपल्या जवळचे कोणीच नाही.
भाई रे सब पैसे के भाई, भाई रे सब पैसे के भाई, भाई
भाई सब पैसे,
भाई रे सब पैसे के भाई, भाई रे सब पैसे के भाई।
सब पैसे,
हो। जब तक पल्लों में पैसा है तब तक लोग सलाम करे, जब तक पल्लों में तब तक लोग सलाम करे।
जब तक अपने पल्लों में पैसा
पैसा निकल गया तो कोई न कहे अपना अपना अपना। भाई रे सब पैसे के भाई, भाई रे सब पैसे के भाई, भाई रे सब पैसे के
सब पैसे के भाई रे, सब पैसे सब पैसे के, सब पैसे के।
भाई।
जब तक अपने पल्लो में पैसा तब तक लोक सलाम करे. जोपर्यंत पैसा असतो तोपर्यंत लोक नमस्कार सुद्धा करतात. पैसा निघाल्यावर माणसं साधं बोलत सुद्धा नाही. नाथ महाराजाची ओवी याला, त्या धनाची झाली या तुटी, स्त्री वसवसोनी लागे पाटी, आता नावडती तुमच्या गोष्टी आणि रागे उटी फडत काढून. नाथ महाराज म्हणतात पैसा संपल्यावर बायको सुद्धा नीट बोलत नाही. वसवसोनी लागे पाटी, वसवस करती म्हणतात. वसवस कुणासारखी? हा <laughs> वसवस करते, वसवस म्हणजे कुत्र्यासारखी. लक्षात आलं का नाही महाराज? आपल्याला कोण नीट बोलतो महाराज, कोण नीट बोलतंय? उगा आपलं बरं आहे म्हणून बरं आहे, नाही तर तुम्हाला माहित नाही, तुम्ही तुमचं घरचं बरं आहे म्हणून सगळे जवळ येतात. एखादी अतिशय गरीब जर बाई असली तिला विचारा, बहिणी सुद्धा गरीब बहिणीला नीट बोलत नाही. काय बाकीचे घेऊन बसला, जाऊ द्या तिकडे सोडून. गरीब बहीण इथून जरी चालल्या तरी मध्ये येत नाही. तिला माहिती चहा काळा चहा शिवाय दुसरं काही नाही मिळणार.
पैसा जर असेल तर लांबचे सुद्धा नाते जवळ येतात. ते आहेत ना ते शेठ सावकार, ते आमच्या अतिशय जवळचे. अरे बापरे, जवळचे नातेवाईक. हा, मग आमचा आत्या भाऊ नाही का, आत्या चुलत आत्या नाही का आमची चुलत आत्या, ती संभाजीनगरची. हा, त्या चुलत आत्याची एक मानलेली एक बहीण आहे मानलेली, आणि तिनं एक मानलेला भाऊ आहे आणि त्याच्या मुलाच्या मुलीचा मुलगा आहे. लय जवळच आहे आमचं त्यांचं नातं, अतिशय जवळचं नातं. हसू येते आता, पण एखादा गरीब असलं आणि सख्खा जरी असला ना तरी सुद्धा आमचे ते लांबून नातेवाईक आहेत असं म्हणतात. बऱ्याच बहिणी सुद्धा अशा मी बघितल्या, सख्खा भाऊ गरीब आहे म्हणून मानलेल्या श्रीमंत भावाला पहिल्यांदा राखी बांधतात, गरीबालाही शेवटी राखी बांधतात. मानलेला भाऊ मानायला काही हरकत नाही, पण रक्ताचे ते रक्ताचेच असतात हा, हे लक्षात ठेवा. आपले ते आपलेच असतात. गरिबी वाईट असते महाराज, गरिबी फार वाईट असते. नवरा गेला, वाईट वागणारा होता नवरा, कोण? बिंदू. त्यानं भले वेश्येबरोबर लग्न केलं होतं, दुसरा संसार थाटला होता, पण चंचुला त्याच्या शेजारी राहत होती. पण एक होतं, नवरा आहे म्हणून घराकडे बोट दाखवण्याची कोणाची हिंमत नव्हती. आता नवरा निघून गेला, फार दुःख झालं चंचुलेला सुद्धा. मी मगाशी बोललो ना, नवरा नसणाऱ्या बाईला नवऱ्याची किंमत विचारा, तुम्हाला नाही माहित. आधार असतो तो आधार. आणि तुम्हाला अजून सोपं सांगू, एकदम सोपं, नवरा नवराच असतो, त्याचं नावच नवरा, त्याला उलट केलं तर रावण. बघा तुम्ही, नवरा रावण, रावणच होतंय ना, होतंय ना. मग तुम्ही जर त्याला उलट बोललात तर त्याच्यातला रावण जागा होतो, ह्याचा त्याचा अर्थ आहे. लक्षात आलं का नाही? हा, म्हणून इकडे बघा, गेला निघून, दुःख झालं जीवनामध्ये. पतीचं निधन झालं आणि पतीच्या निधनानंतर चंचुलेनं काय केलं तर गावातले अनेक लोक तीर्थयात्रे करण्यासाठी गोकर्णाकडे निघाले होते. गोकर्ण क्षेत्रामध्ये आपल्या घरातले बंधू भाऊ यांच्या बरोबर त्या ठिकाणी बिंदूची पत्नी चंचुला त्या ठिकाणी तीर्थयात्रा करण्यासाठी गोकर्ण क्षेत्रामध्ये गेली आणि गोकर्ण क्षेत्रामध्ये गेल्याच्या नंतर यात्रेकरू बरोबर त्या ठिकाणी गेली. तीर्थक्षेत्रामध्ये तीर्थामध्ये जाऊन स्नान केलं, दर्शन घेतल्याच्या नंतर मनामध्ये विचार आला की आता आपलं गावाकडं तर असं कुणी नाही, तर आपल्याला इथंच राहायचंय, गावाकडं जायचं नाही.
अगोदर तर आपण वाईट व्यवसाय केलेला आहे, वाईट वागलेलो आहोत, आता तरी आपण इथं आलं पाहिजे. पण एक वाक्य लिहून ठेवा, एक वाक्य कळत माणसं म्हणतात ना, आता लय पाप झालं, गंगाला जायचं आणि धुवून टाकायचं, गंगाला जायचं आंघोळ करायची चंद्रभागेमध्ये, आणि मग चंद्रभागेला आंघोळ केली की सगळं पाप धुवून जातं म्हणतात का नाही माणसं. पण तुकाराम महाराजाचं एक प्रमाण असं आहे, कळत न कळत केलेली पापच फक्त धुवून जातात, मनसंकल्पाची पापे न जाती तीर्थाची या बापे. जाणून बुजून केलेलं जी पाप असतं ना ते तीर्थाच्या बापाला सुद्धा धुवून निघत नाही. हा, ते तेवढ्या पुरतं तुम्ही बुडी मारली की निघून जातं, वरी तणगत, वरी आलात की डोक्यावर बसतं. चल, लक्षात आलं का बोल. त्याच्यामुळे पाप करताना हिशोबानं पाप करी जा. आणि आपल्याला कुणीच बघत नाही, गोष्ट खरी, पण देव तुमच्यावर लक्ष ठेवणं हे लक्षात ठेवा. मग तुम्ही कुणालाच भिवू नका, पण देवाला घाबरलं पाहिजे, देवाला कमीत कमी. त्यानं तुमच्यासोबत एक माणूस ठेवलेला, 12 महिने 24 तास तुमच्या संगच आहे ते, तुम्हाला दिसत नाही पण सोबतच असतो. माहिती नाव तुम्हाला त्याचं? हो म्हणा, ते नाही म्हणा, माहिती का तुम्हाला नाव? 12 महिने 24 तास तुमच्यासोबत एक माणूस देवान ठेवलेला आहे. तुम्ही कुठे बी गेला तरी फोटो काढणार की वरी पाठवून देणार. चित्रगुप्त म्हणते त्याला, मामा चित्रगुप्त म्हणते, काय म्हणते त्याला? ओ बोला, चित्रगुप्त. गुप्त रूपानं चित्र काढून देवाला पाठवून देणार. 12 महिने ऑनलाईन आहे दोघ जण. तुम्ही कुठं जा, कुठं जा, तुम्ही कुठं जा, तुम्ही आता कथेत येऊन बसलात ना, देवाने तुमचा फोटो काढून ते चित्रगुप्तानं पाठवून दिलेला आहे. तुमच्या रजिस्टर आहे असं मोठी यादी, तिथं नोंद झाली तुमची की आज कथेला होते म्हणून. ऐकायला लागलात का? हा, उद्या तुम्ही कुठं दुसरे कुठं बी जा, अंधारातले धंदे करा, उजेडातले धंदे करा, माणूस संगच आहे. लक्षात यायला लागले का नाही? माणसामध्ये कुणाला काय कळतं, कुणालाच कळत नाही, पण त्या चित्रगुप्तानं फोटो काढून पाठवलेला वरी. लक्षात यायला लागले का नाही? त्याचं नावच चित्रगुप्त आहे ना, गुप्त रूपानं चित्र काढतो तो. लक्षात आलं का नाही? सगळं सगळं होते, काय नाही, सगळ्याचा हिशोब करणार आहे. भगवान के पास देर है बाबूजी, लेकिन अंधेर नहीं. हा, फक्त ती दमदार माणूस आहे, बघू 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 बघू, एकदा त्यानं मनावर घेतलं की बरोबर काटा सगळ्याचा काढणार आहे ते. लक्षात यायला लागलं? हा, मग सगळ्यात लक्षात ठेवा, कोण उशिरात आहे, कोणी मध्ये बडबड करतंय, कोण बोलतंय, कोण लक्ष देऊन ऐकतंय, कुणाच्या डोक्यात घरचेच विचार आहेत, सगळं त्याला माहिती. चित्ताचा तू साक्षी, तुझं कळे सर्व. त्याला सगळं कळत आहे, कोण काय कळायलाय, कुणाच्या मनात काय चाललंय, त्याला सगळं गणित आहे त्याच्याकडे. त्याच्यामुळे हे बघा, लोकाच्या भेन लोकाला तुम्ही भिवूच नका, कमीत कमी देवाला भेट जा. कोणाला भेट जा? होय, कोणाला भेट जा? देवाला भेट जा, देवाला. बाकी त्याचं जाऊ द्या चुलीत, पण देवाला भेट जा. देवाची आपल्यावर नजर आहे. वरी गेले हाजरी तुमची तिथं. कोणाला भेट जा? देवाला भेट जा, देवाला. बाकीच्याला नाही भेला तरी जमते. वरी गेले की हाजरीच आहे तिथं. आले का? हो, या या. कुठले? <laughs> बाळापूर. बर, बसा. <laughs> लगेच तिथं हाजरी, आडनाव वाघ, बर या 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 या, हाजरी घेतली जाणार तिथं सगळ्याची. हा, सगळ्याची हाजरी तिथं भाऊ, तिथं सुट्टी नाही कोणाला. कोणी कोणी सप्त्याची वर्गणी दिली, कोणी कोणी नाही दिली, सगळा हिशोब आहे त्याच्याकडे. <laughs> सगळ्याचा हिशोब देव ठेवतो आणि सगळ्याचा हिशोब चुकता करतो, पुन्हा माग कोणाचाच ठेवीत नाही. पण ध्यानात ठेवा. आता बघा, तिनं विचार केला आपल्याला इथंच राहायचंय, आपल्याला आता गावाकडे जायचं नाही. नाहीतरी गावाकडे कोण आहे आपलं? कोण गावाकडे आपलं? आपली वेळ वाईट आली, आपला नवरा गेला, आपली पल्ली प्रॉपर्टी गेली, आता आपलं कोणी नाही. कोण असते हो कोणाचं? जाऊ द्या, हा सांगा, जा कथा बाजूला सोडून द्या, तुम्ही सांगा. हा वाईट वेळ आल्यावर कोण जवळचे येतात का आपल्या जवळ? महाराज, माणूस मेल्याच्या नंतर तिचे कपडे सुद्धा जाळून टाकतात माणसं, बाकीचं काय घेऊन बसले? उद्या तुम्ही मेला तर तुमच्या साड्या गंगाला टाकते सगळे. मायावर कशाला, तुम्ही मारा ना, मला कशाला, बरोबर आहे का नाही? कोणी ठेवत नाही कशाचं, कोण ठेवते सांगा? अहो माणूस जर मेलं ना, माणूस मेलं आणि संभाजीनगरहून इथं जर आणायचं असलं त्याला, मेलेला माणूस, एखाद्याच नाव रमेश आहे, माणसं म्हणत नाही रमेश कुठवर आला, हा बॉडी कुठवर आली. म्हणजे मेल्याच्या नंतर तुमचं नाव सुद्धा पुसलं जातं, तर बाकीच्या काय गोष्टी घेऊन बसला तुम्ही? म्हणून ध्यानात ठेवा, या जगात आपला देव आहे, हा आपला देव आहे. आणि ज्यावेळेला भांडण करायचे त्याच्यासोबत करायचं, त्याच्यासोबत करायचं. अजून एक वाक्य सांगू, मी नेहमी वाक्य सांगतो, देवाला कधीच सांग जाऊ नका तुमच्या अडचणीले मोठे आहेत. अडचणीला सांग जा आमचा देव लय मोठा आहे, बघून घेईन. तुम्ही आपलं देवाच्या पुढे बसायचं ना, आमचं असं झालं आणि तुमचं तसं झालं आणि काय नाही सांगत बसू नका. त्याला सगळं कळतंय ना, तुम्ही त्याला सांगायची काय गरज आहे? तुमचे सगळे धंदे त्याला माहिती आहेत, सगळे धंदे त्याला माहिती, किती जणांचा काटा काढलाय, कोणाकोणाचे लग्न मोडले, सगळं घ्या त्याला गणित आहे. कुणाला? देवाला. हा, मनाई बी लाज वाटत नाही कोणा देवाला म्हणतात, बरोबर आहे का नाही? हा, देवाला सगळं गणित आहे, सुट्टी कोणालाच नाही देवाजवळ. चंचुल्यानं विचार केला आपल्याला कुठं जायचं नाही, तर आपल्याला इथंच राहायचंय, इथं राहायचंय, जायचं नाही. चंचुला त्याच ठिकाणी राहिली. ऐका माझ्याकडे लक्ष द्या, त्याच ठिकाणी चंचुला राहिली आणि त्या ठिकाणी राहिल्याच्या नंतर यात्रेकरूबरोबर तीर्थाचं स्नान केलं, जत्रेतील मौज मजा पाहिली आणि फिरत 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 एका मंदिरामध्ये गेली. मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर भगवान शिवजीचं ते मंदिर होतं. भगवान भोलेनाथाच्या मंदिरामध्ये गेली, महादेवाचं हात जोडून दर्शन घेतलं. बरं का, जे लोक देवाला मानत नाहीत ना ते सुद्धा देवाला मानतात बरं का. अंधारात म्हणायला काही म्हणतात कशाचा देव आणि कशाचं काय आणि काय खरं असतं हे असलं, बरोबर आहे का नाही म्हणतात. आमच्या गावामध्ये एक माणूस आलता व्याख्यान द्यायला. इकडे बघा ना, व्याख्यान द्यायला एक माणूस आलता. आणि वहिनी व्याख्यान कसं होतं माहिती? या जगात देव नाही, देव नाही या विषयावर 1.5 तास बोलला तो. मलाही पटलं तिचं.
मी एवढा परमार्थिक असून मला पटलं, एवढा अभ्यास होता त्याचा. मी त्याच्या पाया पडा गेलो, म्हणलं मी वेगळ्या पार्टीचा माणूस आहे, तुम्ही वेगळ्या पार्टीचे, मी देव मानणार आहे, तुम्ही न मानणार आहेत, पण तुम्ही चहा प्यायला म्हणलं घरी, कारण तुमचं एवढं सुंदर वक्तृत्व मी पहिल्यांदाच ऐकले, एवढं चांगलं कसं काय जमलो? हा ते म्हणला महाराज शेवटी देवाची कृपा, बाकी का. कळलं तुम्हाला कुणाची कृपा? देवाची कृपा असती हो, बाकी काय. देवच मानत नाही एक माणूस, देवच मानत नव्हता, देवच नाही म्हणला ह्या जगात कशाचा देव आहे. सकाळी सकाळी मी कीर्तनाला चाललो होतो आणि देव न मानणारा माणूस मारुतीच्या मंदिरापुढे पाया पडत होता. मी गेलो, म्हणलं दादा तुम्ही तर देव मानित नाहीत, कसं काय देवाच्या पाया पडायला? हा म्हणला मी देव मानितच नाही म्हणला, पण उगा असला तर पाया पडलेलं बरं आपलं. लक्ष द्यायला लागलंय का बोलणं? असलाच तर पाया पडलेलं बरं. हा जमाना आहे, हा जमाना आहे, लक्षात ठेवा. जास्त मला लांबवायचं नाही. आज पंगत फार मोठी आहे आणि आज पंगत कुणाची पंगत आहे? आज कुणाची पंगत सार्वजनिक कुणाची तरी आहे. मला सांगितलं, म्हणले आज बासुंदी, श्रीखंड, गुलाबजाम. अरे बापरे, खरं बासुंदी, श्रीखंड, गुलाबजाम ह्यापैकी काहीच नाही, मसाला भात आहे. लक्षात आलं? बासुंदी म्हणलं की तोंडाला पाणी सुटवतं. नमः पार्वती पदे शिव हर हर
महादेव.
मंदिरामध्ये गेली आणि मंदिरात बोर व्हायले का? बोल जाऊ मोकळ्या मनानं, नुसते अशा खून येतात जशा सगळ्याच्या ह्यांच्या पुराण पाठच आहेत ह्यांच्या सगळ्या अशा मान हलवीत. एक बाई माया पुढं बटणे अशी करायची, इकडे बघा. मला वाटायचं लईच अभ्यास आहे तिचा, सगळी कथा तिच्या बघून सांगायची मी. आणि कथा झाल्यावर म्हणलो महाराज काय अभ्यास आहे त्या बाईचा. <laughs> म्हणली ती भैरी आहे. <laughs> आता काय करा, आता भैरी म्हणल्यावर काय सांगावं सांगा ना, बरोबर आहे का नाही? हस जा, हस जा, हस जा, थोडस मोकळं होतंय. जे हसत नाहीत ना त्यांना झटका लवकर येतो. अटॅक न मारणारी माणसं तेच असतात, कोंडू कोंडून धरणं जे हसत नाहीत का, आणि एकाएकी चमकल गेलं गेलं, काय लागत त्याला सांगा. इकडे ऐका, एका इकडे वहिनीकडे बघा, ज्याला मोकळ्या म्हणणं हसता येतं त्याला चार माणसात बसता येतं, ज्याला मोकळ्या म्हणणं हसता येतं त्याला चार माणसात बसता येतं. आणि पंढरपूरच्या वारीत किती बी गर्दी असली तरी त्याच्यात त्याला, तुम्हाला पाठ आहे, मी जाऊ का, मला गडबड आहे जरा. किती गर्दी असू द्या, किती गर्दी, ऐका ना, ऐका इकडे बघा, माझ्याकडे बघा सगळ्या, किती मागं बघा, किती गर्दी असू द्या, नुसतं जायचं ना असं करायचं. इकडे बघा, वारीत गर्दी असते ना, बारी लागलेली, तिथं जायचं असं करायचं. इकडे बघा, माझ्याकडे बघा, असं करायचं. तेवढ्या गर्दीत आपल्या गावाकडलं कोणतरी असते ओळखीचं, ते आपल्याला असं करते, ते आपण असं करायचं, ते लगेच असं करते, ज्ञान बा तू का घुसली, त्याला काय लागत लगेच त्याला.
निर्मळ मनाची माणसं जे मोकळ्या मनानं हसते ती निर्मळ मनाची असते. हा, मनात आडी नसते त्यांच्या, गालात हसते, प्युअर आतल्या गाठीची अवलादी असते त्या, लक्षात ठेवा. हसत राहा मोकळ्या. असे चार पाच बाया बसल्या ना गप्पा मारीत, मग इकडे बघा, मैत्रिणी मैत्रिणीच्या गप्पा मारीत बसल्या, मैत्रिणी मैत्रिणी, आणि मग मोकळ्या मनानं हसतात का नाही? कोणाचं तरी नाव घ्यायचं, हे असली तर ती तसलीच, आणि हसायचं. एखादी मैत्रीण जर गालात हसत असली तर समजायचं ही लावा लाव्या करणार. ध्यानात बसायला लागलंय का नाही सांगा बरं मला. मग तिच्यापासून सावध राहायचं, बाकी काही का असं. इकडे तिकडे बोट करू नका, इकडे बघा, इकडे बघा, लक्ष द्या. बस झालं, अशी फ्रेश झाले म्हणजे बरं वाटतंय जरा. होय, बरोबर आहे का? इकडे बघा, चुकायले नाही ना? हो तेच ना, नाही तर मग तुम्ही सांगा घंटाक्षर म्हणून म्हणलं, बाकी काय. एकदा मोठ्या प्रेमानं नमः पार्वती पदे शिव हर हर
महादेव.
त्या मंदिरामध्ये गेली, इकडे लक्ष द्या, मंदिरामध्ये गेली ती.